देशात लोकसभा निवडणुकांची सर्व पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. Maharashtra त भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना हे तिन्ही पक्ष एकत्र येत महायुती केली आहे. भाजपने लोकसभा उमेदवारांसाठी पहिल्या यादीत वीस उमेदवारांची नावे जाहीर केली आहेत. दरम्यान आता राष्ट्रवादी, अजित पवार गट आणि शिवसेनेतील शिंदे गटातील उमेदवारांच्या नावांची घोषणा दोन दिवसात होणार असल्याची चर्चा सुरू आहे. याबाबत दिल्लीत बैठका सुरू आहेत. काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेच्या तेरा उमेदवारांच्या नावांची यादी भाजपच्या हायकमांडकडे पाठवल्याचे बोलले जात आहे. लोकसभा उमेदवारांची यादी शिंदे गटाने दिल्लीत पाठवली आहे. या यादीत तेरा जणांची नावे आहेत. वीस जागांसाठी आधीच भाजपने नावे घोषित केली आहेत. आता अठ्ठेचाळीस जागांपैकी तेरा जागा या शिवसेना शिंदे गटाला मिळणार असल्याचे बोलले जात आहे. यातील शिवसेनेचे विद्यमान खासदार आहेत, त्यांचेच नाव या यादीत असल्याचे बोलले जात आहे. याआधी केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्यासोबत बैठक झाली. या बैठकीत काही जागांवर उमेदवार बदलण्याबाबत अमित शहा यांनी सूचना केल्या होत्या. त्यानंतर शिंदे गटाने खासदारांची बैठक घेतली होती, पण अजूनही जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलेला नाही. शिवसेनेतील खासदारांच्या बैठकीनंतर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तेरा संभाव्य उमेदवारांची यादी भाजपच्या हायकमांडकडे पाठवली आहे. दरम्यान आता येत्या अठ्ठेचाळीस तासात राज्यातील उमेदवारांच्या नावांची घोषणा होणार असल्याची चर्चा सुरू आहे. राज्यात लोकसभेच्या एकूण अठ्ठेचाळीस जागा आहेत. भाजपने पहिल्या यादीत वीस जागांची घोषणा केली आहे. आता शिंदे गटाला तेरा जागा दिल्या तर आणखी पंधरा जागांमधील काही जागा राष्ट्रवादीला सोडण्यात येणार आहेत, तर राहिलेल्या जागांवर भाजप आपले उमेदवार देणार आहे. भाजप राज्यात तीस ते बत्तीस लोकसभेच्या जागा लढवू शकते अशी चर्चा सुरू आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.